नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या श्रावणाचा शेवटचा सोमवार आहे आणि शेवटच्या सोमवारी तुमच्या घरच्या शिवलिंगावर किंवा मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला एक वस्तू अर्पण करायचीच आहे. अतिशय प्रभावी ही वस्तू आहे. महादेवांना प्रिय अशा या वस्तूचा जर आपण शिवलिंगावर अभिषेक केला तर महादेव आपल्यावर प्रसन्न होतील. आपल्या आयुष्यामधल्या ज्या काही अडीअडचणी दुःख चाललेले असतील तर ते संपून जातील. यासोबतच उद्याची जी शिवामूठ आहे ती जवसाची आहे, तर त्यामुळे एकवीस जवसांचा तुम्हाला उपाय करायचा आहे. आणि बघा, शिवलिंगावर बेलपान अर्पण करून त्या बेलपानाचा आपल्याला एक उपाय करायचा आहे की जेणेकरून वर्षभर आपल्याला कशाचीही कमी पडणार नाही. दुःख, अडीअडचणी, संकट आले तरी त्यातून आपल्याला मार्ग मिळेल. बघा, सगळ्यांना अतिशय विनंती करून सांगते, उद्याचा शेवटचा श्रावणी सोमवार आहे. आत्तापर्यंत तीन सोमवारी तुमच्याकडून काही कारणामुळे किंवा विसरून गेल्यामुळे तुमच्याकडून सेवा नसेल झाली तर शेवटच्या श्रा श्रावण सोमवारी नक्की करा. तर उद्याचा शेवटचा श्रावणी सोमवार आहे. बऱ्याचशा लोकांनी श्रावणामध्ये भरपूर सेवा केलेली आहे, भरपूर व्रत वैकल्य काय काय पारायण वगैरे केलेले आहे. म्हणजे हा जो आत्ताचा काळ सुरू होतो ना श्रावणापासून, खरंच खूप छान असतात दिवस आणि त्या दिवसांमध्ये केलेली सेवा जी आहे ती कधीही वाया जात नाही. त्यामुळे बऱ्याचशा ताईंनी दादांनी या श्रावणामध्ये बरीच सेवा केलेली आहे. तुम्ही नसेल केली तर उद्याचा शेवट शेवटचा श्रावणी सोमवार आहे, तर त्यामुळे तुमच्या घरी शिवलिंग असेल तर शिवलिंगाचा अभिषेक करा. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण देते की महा महादेवाच्या शिवलिंगावर अभिषेक कसा करायचा, किंवा अगदी मी थोडक्यात सांगते. तामणामध्ये शिवलिंग घेऊन त्याच्यावर तुम्हाला सगळ्यात पहिले अकरा वेळेस पाण्याने, त्यानंतर अकरा वेळेस पंचामृताने किंवा दुधाने, परत अकरा वेळेस पाण्याने, मग तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणा किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणा, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मुक्षीयमामृतात हा मंत्र म्हणा, किंवा तुम्ही महा महादेवांचं ज्यो द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, काही यूट्यूबला सगळं काही अवेलेबल आहे, मंत्र स्तोत्र लावून तुम्ही महादेवांच्या शिवलिंगावर अभिषेक करा. त्यानंतर शिवलिंग छान स्वच्छ पुसून त्याच्या खाली तांदूळ ठेवून ते एका स्वच्छ जागी ठेवायचं आहे. आणि मग महादेवांना प्रिय अशा गोष्टी म्हणजे बेलपान, त्यानंतर बेलाचं फळ, धोत्राचं फळ, धोत्राचं फूल, ज्या गोष्टी तुम्हाला शक्य असतील पांढरे फुलं हे अर्पण करायचे. अशी सोप्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची. आणि मग आपल्याला शेवटच्या श्रावणी सोमवारी शिवामूठ जी आहे ती जवसाची आहे. मग तुम्हाला जवस जे आहे हातामध्ये, उजव्या हातामध्ये जवस घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एकवीस जवसाचा पण मी तुम्हाला उपाय सांग उपाय सांगितला तर तो पण तुम्ही करू शकता. एकवीस जवस मोजून घ्या. त्यानंतर कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. मी तुम्हाला कमलात्मक मंत्र देते आहे. कमलात्मक मंत्र म्हणून मग तुम्हाला शिवामूठ अशा पद्धतीने अर्पण करायची. म्हणजे खाली समजा शिवलिंग आहे तर अशा पद्धतीने मग ती शिवलिंगावर जवसाची शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करायची. अशा अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला शेवटच्या श्रावणी सोमवारी महादेवांच्या शिवलिंगाची पूजा करायची. तुम्ही पहिले श्रावणी सोमवार केले नसतील तरी शेवटच्या श्रावणी सोमवारी सेवा चुकवू नका, कारण हे दिवस खरंच खूप महत्त्वाचे आहे. ठीक आहे. आणि तुम्ही म्हणाल की ताई मग त्या जवसाचं नंतर काय करायचं जर घरी अर्पण केले तर तुम्ही कुठल्याही एका झाडाजवळ वगैरे ते दुसऱ्या दिवशी टाकू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे उद्याच्या शेवटच्या श्रावणी सोमवारी तुम्हाला संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळ आपण म्हणतो, म्हणजे बघा सूर्यास्ता आधीचा अर्धा पाऊण तास आणि सूर्यास्तानंतरचा अर्धा पाऊण तास हा शक्यतो आपण प्रदोष काळ म्हणत असतो. म्हणजे तुम्ही समजू शकतात की पाच ते सात साडेसात मधला जो वेळ आहे त्या काळामध्ये तुम्ही घरच्या शिवलिंगावर किंवा मंदिरामध्ये जाऊन उसाचा रस महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. ठीक आहे, नक्की लक्षात ठेवून करा. यासोबतच तुम्हाला जमल्यास तुम्ही पंचामृत म्हणजे बघा दूध, दही, तूप, साखर आणि मध या पाच गोष्टी पंचामृतामध्ये असतात, ते पण त्याचा पण तुम्ही अभिषेक करू शकतात. जमल्यास तुम्ही उसाच्या रसाचा अभिषेक नक्की करायचा आहे. उसाचा रस जर तुम्ही त्याच्याने जर अभिषेक केला शिवलिंगावर तर आपल्या आयुष्यामधल्या अडीअडचणी, संकट जे आहे ते येत नाही, कारण ती महादेवांना अत्यंत प्रिय अशी गोष्ट आहे आणि ती एक सेवा आहे. तर ती अशी चांगली सेवा आपल्या हातून घडल्यानंतर खरंच आपल्या आयुष्यामध्ये अडीअडचणी येत नाही. तर बघा ह्या गोष्टी तुम्ही नक्की अर्पण करा. त्यानंतर चौथ्या उद म्हणजे उद्याच्या शेवटच्या श्रावणी सोमवारी तुम्हाला शंकरांच्या महादेवांच्या पिंडीवर एक किंवा एकशे आठ बेलपान व्हायचे आहे. मी नेहमी सांगते बेलपान आहे ना तुम्ही ठीक आहे एकशे आठ घ्याल तर आजकाल आहे ना बेल बेलपान वातावरणामुळे वगैरे काही फाटलेले असतात किंवा त्याला बघा अशी चीर वगैरे पडलेली असते, तर तसे बेलपान तुम्हाला घ्यायचे नाही. छान स्वच्छ सुंदर एकच तुम्हाला मिळालं तर ठीक आहे, एक घ्या, अकरा घ्या, पण बेलपान बेलपानला बेलपत्राला पुढे तीन पानं असले पाहिजे, ते चिरलेलं फाटलेलं नको. आणि त्याचा मागचा देठ तुम्हाला तोडून घ्यायचा आहे आणि मग ते शिवलिंगावर पालथं अर्पण करायचं आहे. तुम्ही ओम नमः शिवाय म्हणा, म्हणजे बघा एक बेलपान अर्पण करताना ओम नमः शिवाय, परत समजा तुम्हाला एकशे आठ वेळेस ओम नमः शिवाय म्हणायचंय तर परत तेच बेलपत्र काढायचं, तुमच्याकडे जर एकशे आठ नसतील तर परत ओम नमः शिवाय स्पर्श करायचा, परत मागे घ्यायचं, ओम नमः शिवाय, असं तुम्हाला एकशे आठ वेळेस करायचंय. आणि त्यानंतर हे वाहिलेल्या बेलपानांपैकी एक बेलपान तुम्हाला तुमच्या घरी आणायचं आहे. घरामध्ये देवघरामध्ये तुम्ही ठेवा, तुमच्या तिजोरीत ठेवा किंवा तुमच्या पाकिटामध्ये तुम्ही ठेवू शकता. अतिशय प्रभावी हा उपाय आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय हा प्रभावी तोडगा आहे. आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. बऱ्याचदा आपण बघा कष्ट करून सुद्धा यश मिळत नाही, म्हणजे आपण म्हणतो की मी एवढं करते तेवढं करते तरी पण माझ्या बाबतीत असं का घडतं, पगार पुरत नाही, म्हणजे लगेचच आपलं काहीतरी देणं घेणं होतं किंवा वायफळ गोष्टींमध्ये खर्च होतो. तर त्यामुळे तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. घरातल्या प्रत्येकाने वेगवेगळा केला म्हणजे प्रत्येकाने एक एक सेपरेट बेलपान आपल्या जवळ ठेवलं तरीसुद्धा चालेल. तुमच्या पर्समध्ये ठेवा, तुमच्या वॉलेटमध्ये ठेवा, पण हे बेलपान आपल्याला वर्षभर ठेवायचं आहे आणि मग पुढच्या वर्षी ते बेलपान प्रवाहित करून परत नवीन उपाय करायचा आहे श्रावणामध्ये. अशा अगदी सोप्या पद्धतीने हा बेलपानाचा उपाय करायचा आहे. सगळ्यांना माहिती आहे महादेवांना बेलपान अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे न विसरता बेलपानाचा उपाय करा. शिवलिंगावर तुम्हाला उसाच्या रसाचा अभिषेक करायचा आहे आणि एकवीस जवसांचा, उद्याची शिवामूठ जी आहे ती जवसाची आहे, तर एकवीस जवसांचा आपल्याला उपाय नक्की करायचा आहे. अतिशय सोपे उपाय आहे, अतिशय कमी वेळेमध्ये होतात पण खूप प्रभावी आहे. कारण बघा मग आपण इतर वेळेस मग म्हणतो की माझ्याकडून म्हणजे हे विसरून गेली ते विसरून गेली, पण हे दिवस प्रभावी आहे. तीन सोमवारी नसेल झाली तुमच्याकडून सेवा तर या सोमवारी प्लीज चुकवू नका.
तर ही शेवटच्या सोमवारी आपल्याला काय काय करता येईल याची अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.